पंचवीस तारखेला या वडिलांसाठी हा दिवस खूप दुःखदायक होता, कारण की याच दिवशी त्यांनी त्यांच्या अठरा वर्षीय मुलीची अंत्यविधी केली होती. अठरा वर्षीय चंद्रिकाच्या अंत्यविधीला जे नातेवाईक, जे आजूबाजूचे लोक आले होते त्यांनी वडिलांना विचारलं, मुलीला नेमकं काय झालं होतं, तिचा मृत्यू कसं काय झाला. त्यावेळेस चंद्रिकाच्या वडिलांनी सांगितलं, तिचं हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झालं. पण खरं तर अठरा वर्षीय चंद्रिकाची भयंकर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. ज्या मुलीचं एम बी बी एसला ॲडमिशन भेटलं तिचं अचानक हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झालं. कारण की आपल्या देशात अशा अनेक घटना घडतात, कित्येक मुलामुलींना कमी वयामध्ये हृदयविकाराचा झटका येतो. त्यामुळं वडिलांच्या या बोलण्यावरती सर्वांनीच विश्वास ठेवला. एका आईवडिलांसाठी सर्वात मोठी दुःखद घटना असती ती म्हणजे आपल्या स्वतःच्याच मुलाला अग्नी देणं. चौदा तारखेलाच चंद्रिकाच्या नीटच्या परीक्षेचा रिझल्ट लागला होता आणि त्यामध्ये तिला चांगले मार्क मिळाले होते आणि त्या मार्कावरून हे फिक्स झालं होतं, चंद्रिकाला एम बी बी एस डॉक्टरसाठी ॲडमिशन मिळणार. पण जेव्हा चंद्रिकाच्या मित्राने तिच्या मृत्यूबद्दल पोलिसांकडे शंका उपस्थित केली, त्यानंतर पोलिसांनी जो तपास लावला तो ऐकून सर्वांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. पोलिसांनी हे शोधून काढलं, चंद्रिकाची हत्या कोणी आणि कशासाठी केली आणि तिचं हृदयविकारामुळे निधन झालं याचा रिपोर्ट डॉक्टरांनी कसं काय दिला, नेमकं तिच्याबरोबर असं काय घडलं, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला दोन तीन महिने पाठीमागं जावं लागेल. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ठिकाण होतं गुजरातमधील पालनपूर. पालनपूरच्या बसस्टॉपवरती उभा असलेली चंद्रिका हॉस्टेलला जाण्यासाठी बसस्टॉपवरती वाट पाहत होती. चंद्रिका पालनपूरमध्ये नीट एक्झामची तयारी करण्यासाठी आली होती आणि तिथे ती एका हॉस्टेलमध्ये राहत होती. बराच वेळ बसस्टॉपवरती उभा राहून बस टायमावरती आली नाही, वेळही निघून चालला होता आणि अंधारही पडत चालला होता. यावेळेस चंद्रिकाला लिफ्ट मागण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नव्हता. चंद्रिका लिफ्ट मागतच होती तेव्हा तिथून जाणाऱ्या तेवीस वर्ष हरेश चौधरीने चंद्रिकाला लिफ्ट मागताना पाहिलं. हे पाहून हरेशने लगेच चंद्रिकासमोर गाडी उभा केली. चंद्रिकाने हरेशला सांगितलं, ती कधीपासून बसस्टॉपवरती वाट पाहत आहे आणि आज बस आली नाही, त्यामुळे तिला उशीर झाला. त्यावेळेस हरेशने चंद्रिकाला पूर्ण गॅरंटी दिली, तू माझ्याबरोबर चल, मी तुला हॉस्टेलपर्यंत सोडून येतो. चंद्रिकाची गट फिलिंग हेच सांगत होती, हरेश हा खूप चांगला मुलगा आहे. त्यामुळं ती त्याच्या बाईकवरती बसली आणि हॉस्टेलकडे निघाली. हॉस्टेल आणि तिच्या क्लासचं अंतर जवळपास दहा ते बारा किलोमीटर होतं. जेव्हा चंद्रिका हरेशच्या बाईकवरती बसली आणि हॉस्टेलला निघाली तेव्हा दोघांमध्ये बोलणं चालू झालं. त्या बोलण्यामधून चंद्रिकाला हरेश खूप चांगला मुलगा वाटला. फक्त चंद्रिकालाच नाही तर हरेशला देखील चंद्रिकाबरोबर बोलून असे वाटले की आपण जुन्या कोणत्या तरी मैत्रिणीबरोबर बोलतोय. त्याचा परिणाम असा झाला, चंद्रिकाचं हॉस्टेल येईपर्यंत हरेश आणि चंद्रिकाने एकामेकांचे नंबर आपापल्या मोबाईलमध्ये सेव्ह केले. आता बस स्टॉपवरती चंद्रिका आणि हरेशची भेट होणं ही एक नियतीने ठरवलेली भेट होती. यानंतर चंद्रिका आणि हरेश एकामेकांना मेसेज करायला लागले, फोनवरती बोलायला लागले. कालांतराने त्यांच्या भेटीगाठी होऊ लागल्या आणि याच भेटीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण आता इथे बऱ्याचशा लोकांना वाटत असेल चंद्रिकाच्या मृत्यूच्या पाठीमागं तिचाच प्रियकर हरेश असेल. पण हरेशने स्वतःहून चंद्रिकाच्या मृत्यूबद्दल पोलिसांकडे शंका उपस्थित केली होती. तेव्हा पोलिसांना समजलं चंद्रिकाच्या मृत्यूचं कारण दुसराच व्यक्ती होता. हरेश आणि चंद्रिका हे दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्यामुळे हरेशने चंद्रिकापासून भूतकाळामधील कोणत्याही गोष्टी चंद्रिकापासून लपवल्या नव्हत्या. त्याने चंद्रिकाला स्पष्टपणे सांगितलं, माझं लग्न झालेलं आहे, मला एक मुलगा देखील आहे, पण आता पत्नी माझ्याबरोबर राहत नाही आणि तो मुलगाही पत्नीकडेच आहे. पत्नीचा आणि माझा आता कोणताही संबंध राहिलेला नाही. हरेशचा हा स्वभाव चंद्रिकाला खूप आवडला होता, कारण तो कोणत्याही गोष्टीमध्ये खोटं कधी बोलत नव्हता. त्यानंतर चंद्रिका आणि हरेश वेगवेगळ्या अनेक ठिकाणी फिरले. चंद्रिका दिवसभर तिच्या नीटच्या परीक्षेची तयारी करायची आणि सायंकाळच्या वेळेस हरेशबरोबर फिरायला जायची. चंद्रिका आणि हरेशच्या आयुष्यामध्ये सर्व काही आनंदात चालू होतं, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण तीन महिन्यानंतर तिच्या जीवनामध्ये जो डाव खेळला गेला तो डाव चंद्रिकाचा जीव घेऊन गेला. तीन महिन्यानंतर पाच जून दोन हजार पंचवीसला चंद्रिकाचं कुटुंब टेन्शनमध्ये गुजरातमधील खराड पोलीस स्टेशनला जातं. त्या पोलीस स्टेशनमध्ये चंद्रिकाचे आई वडील पोलिसांसमोर रडतच सांगतात, आमची मुलगी अचानक बेपत्ता झाली आणि तिचा नंबरही बंद दाखवतोय. चंद्रिकाचे वडील सेंदाभाई पटेल पोलिसांना सांगतात, आमची मुलगी नीटची परीक्षेची तयारी करून आली होती आणि तिने नीटच्या परीक्षेचा पेपर देखील दिला. काल अचानक ती घरामधून काही कामासाठी बाहेर निघाली, पण त्यानंतर ती घरी आलीच नाही. आम्ही तिच्या मैत्रिणीजवळ, तिच्या ओळखीच्या लोकांजवळ, नातेवाईकांजवळ सर्वकडे चौकशी केली, पण चंद्रिकाबद्दल कुठेही काही माहिती मिळाली नाही. चंद्रिका तर कदाचित अपहरण झाला असावं या शंकेने पोलिसांनी लगेचच त्यांच्या आईवडिलांची तक्रार नोंद करून घेतली. नंतर चंद्रिकाचा मोबाईल नंबर ट्रॅकिंगवरती टाकला आणि तिचा शोध सुरू केला. पोलिसांना दोन दिवसांनी चंद्रिकाच्या मोबाईलचं लोकेशन मिळालं. ते लोकेशन गुजरातच्या अहमदाबाद या ठिकाणी दाखवत होतं. जोपर्यंत पोलीस अहमदाबादच्या त्या लोकेशनपर्यंत पोहोचले तोपर्यंत चंद्रिकाचं लोकेशन वेगवेगळ्या ठिकाणी दाखवत होतं. हे लोकेशन तिचं काही तासानंतर राजस्थानच्या उदयपूरमध्ये दाखवलं जाऊ लागलं. पण ती हे लोकेशन फक्त उदयपूरमध्येच थांबलं नाही. हे लोकेशन त्यानंतर उज्जैन, ग्वालियर, जयपूर या वेगवेगळ्या ठिकाणी दाखवलं. शेवटचं चंद्रिकाच्या मोबाईलचं लोकेशन दाखवलं ते राजस्थानमध्ये. त्यानंतर चंद्रिकाचं लोकेशन मात्र एकाच जागेवरती दाखवायला लागलं, ते म्हणजे राजस्थान. त्यामुळं बारा जूनला रात्रीच्या दरम्यान पोलिसांच्या दोन टीम चंद्रिकाच्या वडिलांना बरोबर घेऊन त्या लोकेशनच्या ठिकाणी पोहोचले. तिथे गेल्यानंतर रिसॉर्टच्या एका रूममध्ये चंद्रिका आणि हरेश या दोघांनाही पोलिसांनी पकडलं. चंद्रिकाला वेगळ्या गाडीमध्ये बसवण्यात आलं, तर तिचा प्रियकर हरेश याला वेगळ्या गाडीमध्ये बसवण्यात आलं. त्यानंतर चंद्रिकाला तिच्या आईवडिलांच्या घरी पाठवण्यात आलं, तर तेवीस वर्ष हरेशला थराड पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात आलं. हरेशला जेलमध्ये टाकण्यासाठी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची केस नव्हती. त्यामुळे पोलिसांनी त्याचे सर्व जुने रेकॉर्ड काढले, कुठं त्याच्या नावावरती कोणती केस आहे का. त्यामध्ये त्यांना सापडलं हरेशने एकदा ड्रिंक करून बाईक चालवली होती, त्याबद्दल त्याला आर टी ओकडून फाईन देखील लागली होती आणि तीच केस पोलिसांनी उकरली आणि त्याला जेलमध्ये टाकलं. दुसरीकडे चंद्रिकाने पोलिसांना स्टेटमेंट दिलं, मला आईवडिलांबरोबर राहायचं, हरेशबरोबर नाही राहायचं. पोलिसांनी चंद्रिकाचं हे स्टेटमेंट लिहून घेतलं आणि त्यानंतर ती केस देखील बंद केली. इकडे हरेशच्या आईवडिलांनी एक चांगला वकील लावला. त्या वकिलांनी पोलिसांना चांगला जाब विचारला, तर ड्रिंकिंग ड्राईव्हच्या केसमध्ये कोणालाही जेलमध्ये टाकता येत नाही. आणि राहिला दुसरा प्रश्न, जर हरेश आणि चंद्रिका एकाच रूममध्ये सापडले तर ते दोघंही एकमेकांच्या मर्जीने गेले होते. वकिलांच्या या बोलण्यावरती पोलिसांनी हरेशला सोडून दिलं आणि सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा कोर्टामध्ये त्यांची तारीख होती, जिथे चंद्रिकाने जे स्टेटमेंट दिलं होतं, मला हरेशबरोबर राहायचं नाही, माझ्या आईवडिलांबरोबर राहायचं, या संदर्भात सुनावणी होणार होती. पण जेव्हा हरेश आणि त्याचे वकील आईवडील कोर्टामध्ये गेले त्यावेळेस चंद्रिकाच्या बाजूने जे वकील बाजू मांडणार होते त्यांनी थेट कोर्टामध्ये चंद्रिकाचं डेथ सर्टिफिकेट सादर केलं. चंद्रिकाचं डेथ सर्टिफिकेट पाहून हरेशच्या पायाखालची जमीनच सरकली. कोर्टाने देखील त्या सर्टिफिकेटची शहानिशा केली आणि ती केस जागच्या जागी बंद करून टाकली. पण हरेशला मात्र या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता. अठरा वर्षीय चंद्रिकाचा मृत्यू हृदयविकारामुळे झाला असावा. त्यामुळं चंद्रिका ज्या ठिकाणी राहत होती तिथं जाऊन चंद्रिकाबद्दल चौकशी करायला लागला. आजूबाजूच्या लोकांनी हरेशला हेच सांगितलं, पंचवीस जून दोन हजार पंचवीसला चंद्रिकाचा मृत्यू हृदयविकारामुळेच झाला. पण हरेशला मात्र या गोष्टीवरती संशय होता, म्हणून त्याने तिथून थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि चंद्रिकाच्या आईवडिलांविरुद्ध एफ आय आर दाखल केली. हरेशने ते एफ आय आरमध्ये सांगितलं, चंद्रिकाचा मृत्यू हृदयविकारामुळे झाला नाही तर तिची हत्या झाली आणि ती हत्या तिच्या आईवडिलांनी केली. तीस जुलै दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा चंद्रिकाची केस ओपन झाली. चंद्रिकाचा मृत्यू कसा काय झाला, खरंच हृदयविकारामुळे झाला का, याची चौकशी व्हायला सुरुवात झाली. तर चंद्रिकाचा मृत्यू कशाने झाला हे शोधणं खूप कठीण होतं, कारण की कोणत्याही प्रकारचा C C T V footage नव्हता, कोणत्याही प्रकारचं मोबाईलचं लोकेशन इथे नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी चंद्रिकाच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एक एक करून पोलीस स्टेशनला बोलवलं आणि त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यामध्ये पोलिसांना जाणवलं, चंद्रिकाच्या घरचे जे काही स्टेटमेंट देत आहेत त्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. त्याशिवाय तेवीस वर्ष हरेशने पोलिसांसमोर असा प्रूफ दिला त्यामुळं सर्वच काही उलगडलं. कारण की चंद्रिकाने हरेशच्या मोबाईलवरती मेसेज पाठवला होता, माझ्या घरचे माझ्या लग्नाची गोष्ट करत होते, पण मला इतक्यात लग्न करायचं नाही, मला डॉक्टर व्हायचंय, मला दुसरं कोणाबरोबरही लग्न करायचं नाही, लग्न करायचं तर हरेश बरोबर, असं चंद्रिकाने त्या चॅटमध्ये लिहिलं होतं. याशिवाय तिने चॅटमध्ये हे देखील लिहिलं होतं, माझे आईवडील मला मारून टाकतील. पोलिसांनी हेच मेसेज जेव्हा चंद्रिकाच्या घरच्यांना दाखवले तेव्हा चोवीस जूनच्या रात्री काय घडलं होतं याचा उलगडा झाला. चोवीस जून दोन हजार पंचवीसला या दिवशी पोलीस चंद्रिकाच्या वडिलांना एक नोटीस देण्यासाठी आले होते, कारण की त्या नोटीसनुसार सत्तावीस जूनला चंद्रिकाची कोर्टामध्ये सुनावणी होणार होती, ज्याच्यामध्ये चंद्रिकाने जे स्टेटमेंट दिलं ते किती सत्य आहे याचं पडताळणी होणार होती. हीच गोष्ट मात्र चंद्रिकाच्या वडिलांना चिंता सतवत होती. चंद्रिकाने कोर्टामध्ये आपली बाजू न घेता प्रियकर हरेशची बाजू घेतली तर आपली मोठी पंचायत होईल. त्यासाठी चंद्रिकाच्या वडिलांनी त्याच्या भावाबरोबर मिळून एक प्लॅन बनवला. चंद्रिकाला आज शेवटचं सांगायचं, हरेश बरोबर तुझा काही संबंध नाही, कोर्टामध्ये असंच सांगायचं. जर तिने नकार दिला तर तिला कायमचं संपवायचं. वडिलांनी चंद्रिकाला तसंच सांगितलं, पण चंद्रिका या सर्व गोष्टीसाठी नकार देत होती. त्यामुळे चंद्रिकाचे चुलते आणि तिचे वडील या दोघांनीही तिची गळा दाबून हत्या केली. तिला पंख्याला लटकवलं, जेणेकरून